नमस्कार मंडळी, गणेशोत्सव दोन हजार पंचवीससाठी जर तुम्ही भन्नाट टॅगलाईन असलेली मालवणी टी शर्ट शोधत असाल तर ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपण आज इलाव कणकवलीमध्ये वस्त्रकलाचे रोहित कडू यांच्या आपण शॉपमध्ये इलाव आणि या ठिकाणी ते संपूर्ण गणपतीसाठी जी लागणारी ट्रेंडिंग मालवणी टॅगलाईनची टी शर्ट असत ती छापणार आहेत. तर यावर्षी वस्त्रकला अ, यांनी कोणकोणती नवीन टी शर्ट आणि डिझाईन आणल्याने आहेत ते आपल्या एका व्हिडिओतून बघूक मिळणार आहेत. आणि हे तुमका ऑनलाईन कशी मागवतलास, अजून कोणकोणते डिझाईन्स असत, कोणकोणते साईज अवेलेबल असत, याची सगळ्यांची माहिती आपण या व्हिडिओतून तुमका देणार असो. तर त्याच्यासाठी ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ही जर टी शर्ट तुमका ऑर्डर करूची असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. त्याचसोबत वस्त्रकलाचा इन्स्टा पेज देखील फॉलो करा, त्याच्यावर तुमका नवीन टी शर्टची अपडेट लगेच मिळतले, तिकडून देखील तुम्ही ऑर्डर करू शकतास. आपण आता इलाव अ, रोहितकडे. तर रोहित अ, ही जी सर्व टी शर्टाची प्रिंटिंग असतात तर तो त्याच्या स्वतःच्या घ घराकडसूनच करता. रोहित, suvarn kokan vlog यूट्यूब चॅनलमध्ये तुझं स्वागत असा.
नमस्कार, स्वागत, नमस्कार.
अ, तर यावर्षी तुझ्याकडे गणपतीसाठी कोणकोणते टी शर्ट असत?
तुम्ही बघू शकता आपल्याकडे तुम्ही मोमोज खा, मी मोदक खाणार, त्यामध्ये देवाक काळजी एक असा, लहान मुलांसाठी माझा बाप्पा किती गोड दिसतो असा, एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार असा एक त्यामध्ये.
हां हां बरोबर.
आणि मोठ्यांसाठी स्पेशल आपण डिझाईन्स काढलेत, नाथ भजनाचो, ज्यांका भजन वेडी प्रेम असा ना भजनावर त्यांच्यासाठी एक काढलेला होय महाराज असा.
तुम्ही हां
आणि सर्वात ट्रेंडिंग म्हणजे आपला हॅशटॅग कोकणकर.
बरोबर. इकडे ही सर्व टी शर्ट असत आणि ह्याच्या व्यतिरिक्त देखील काही अजून डिझाईन असतात, तर त्या डिझाईनची आपण माहिती घेऊया.
ह्या बघू शकतास तुम्ही, एका साईडीक आपण केलेला असा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ म्हणून ह्या एक टी शर्ट असा. त्यामध्ये भजनप्रेमीसाठी आपण एक नवीन टी शर्ट काढलेली असो, नाथ भजनाचो एक असा त्यामध्ये.
बरोबर.
परत होय महाराजा असा आपल्याकडे.
हं.
परत मोदक, ज्यांका मोदक आवडता ना त्यांच्यासाठी तुम्ही मोमोज खा, मी तर मोदक खातलोय, ता एक असा.
बरोबर.
लहान मुलांसाठी स्पेशल आपण टी शर्ट काढलेली हो, एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार असा एक टी शर्ट आपल्याकडे असा.
हं.
परत माझा बाप्पा किती गोड दिसतो हे पण लहान मुलांसाठी पण आपण काढलेलं साधारणपणे.
बरोबर.
आणि आपली बाकीची पण टी शर्ट असतात त्यामध्ये बघू शकतो हॅशटॅग कोकणकर असा.
हां.
कोणाक फिरण्याची आवड असली ना तर उठायचं सुटायचं ह्या एक टी शर्ट काढलेला.
हां.
परत नायसो करून टाकीन त्यामध्ये एक असा.
हां. बरोबर.
अशी खूप सारी टी शर्ट आपल्याकडे अवेलेबल असत.
आणि सर्व टी शर्ट असं ते पूर्ण आपले जे मालवणी अ, भाषेमध्ये आपण जे रेग्युलरचे शब्द वापरतो एकदम अट्रॅक्टिव्ह ते असत.
हो हो हो
त्याचसोबत अजून एक मंडळी अ, महत्त्वाची गोष्ट की जर तुमची पूर्ण टीम असतात, भजनी मंडळ वगैरे असतात, तरी देखील तुम्ही पूर्ण ग्रुपने एक टी शर्ट मागवू शकता.
हम्म नक्कीच.
तर ती टी शर्ट कोणती आहेत?
त्यामध्ये आपल्याकडे पकवाज वादक असा, चक्की वादक असा, भजन प्रेमी म्हणून एक नवीन इला त्यामध्ये.
हां. हां.
म्हणजे तुमका ग्रुपसाठी स्पेशल टी शर्ट हवी असली ना ती पण असतात आपल्याकडे त्यामध्ये.
हां. हां. बरोबर. आणि ही टी शर्ट आपण आता गणपती अ, बाप्पा येतले सत्तावीस तारखेक, तर साधारण किती दिवस आधीपर्यंत मागवू शकतो?
हो हो. समजा मुंबई पुणे साईड ऑर्डर असली ना तुमची तर अठरा ऑगस्टपर्यंत तुम्ही मागवू शकतास, त्याच्यानंतर तुमका मिळून जाईल.
हां. बरोबर.
आणि तुम्ही समजा गावातले असलात किंवा तुम्ही मुंबईवरनं गावात येतास कणकवलीमध्ये तर नक्की माका फोन करा, तुमची ऑर्डर तुमका कणकवलीत पण मिळली जाते, ती कधी पण मिळू शकता तुमका, असं काय नाही.
हां. हां. हो.
अ, तर कणकवलीतच अ, घर असा अ, रोहितचा, त्यासोबत अ, एक दुकान देखील असा, तर मराठा मंदिर रोडला त्या ठिकाणी दुकान असा, तर तिकडून देखील तुम्ही ती सर्व ही जी टी शर्ट असत तर ही टी शर्टा कलेक्ट करू शकतास.
हो हो नक्कीच.
आता वस्त्रकलाच्या टी शर्टचा एक खास वैशिष्ट्य म्हणजे हे मालवणी टॅगलाईन आणि पूर्ण डिझाईन बघा, खूप सुंदर अशी ही डिझाईन असतात, त्यामुळे स्पेशली माका आवडतात. आम्ही देखील ज्यावेळी प्रवासात निघतो तेव्हा हे आपले मालवणी टॅगलाईन असलेली टी शर्ट आपण नक्की घालतो आणि ती तुम्ही आपल्या व्हिडिओत बघितलाच असतालाच. खूप सुंदर अशी डिझाईन या ठिकाणी तुमका वस्त्रकलाकडून बघूक मिळता. आता ही जी आपली टी शर्ट असतात तर ह्यांची साईज वगैरे कशी काय असा?
त्यामध्ये आपल्याकडे सहा महिन्या मुलापासून स्टार्ट होतं साईज आणि आपल्याकडे थ्री एक्सेल पण साईज असा त्यामध्ये.
हां हां
मग त्यामध्ये कलर पण असतात वेगवेगळ्या प्रकारचे. तुम्ही त्यामध्ये ब्लॅक असा, व्हाईट आ, रेड आ, मरून कलर आ, डार्क ब्ल्यू कलर एक असा, त्यामध्ये पर्पल कलर एक असा, ग्रीन कलर असा, येल्लो कलर आ, असे खूप सारे कलर्स आहेत आपल्याकडे ते.
ओके, कलर कोणकोणते आहेत? हां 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 हं. बरोबर, म्हणजे तुम्ही कोणत्या कलरचा हवा, कोणती डिझाईन तुमका हवी त्या प्रकारे तुम्ही ऑर्डर देऊ शकता, प्लस तुमची साईज.
हो हो नक्कीच नक्कीच. साईज.
ओके, तर मंडळी आता आपण ही सर्व माहिती घेतली की यंदा तुमच्यासाठी वस्त्रकला कोणकोणती गणपतीसाठीचे डिझाईन आणले नाहीत ते. आता ह्या टी शर्टची खासियत आपण बघूया. तर ह्या टी शर्टची क्वालिटीमध्ये वगैरे आपण म्हणजे कसा बघतो?
त्यामध्ये आपल्याकडे साधारणपणे ह्या टी शर्ट आता असा ना ते एकशे ऐंशी जी एस एममध्ये येतात.
हां, ओके, एकशे ऐंशी.
जी एस एममध्ये स्क्वेअर स्क्वेअर मीटरमध्ये येतात G S M.
आता जी एस एम म्हणजे काय? G S M म्हणजे स्क्वेअर मीटरमध्ये.
हो, त्यामध्ये आपल्याकडे ही जी क्वालिटी असा ना त्यामध्ये एकशे ऐंशी जी एस एममध्ये येतात आणि त्यामध्ये पण चांगली क्वालिटी एक असं आपल्याकडे ओव्हर साईज, म्हणजे आता जी युवा पिढी सध्या घालता ना ओव्हर शोल्डरमध्ये, त्यामध्ये आपण आपल्याकडे क्वालिटी आहे.
ओके. हां हां हं. बरोबर.
दोन प्रकारे क्वालिटी आहे. आणि त्याच्यात हुडी होई तर हुडी पण आपल्याकडे अवेलेबल असतात त्यामध्ये.
ओके, हुडी पण तुमच्याकडे असतात.
हो हो
आता हे कापडामध्ये आपण बघितलं की एकशे ऐंशी जी एस एमचा आपण कापड वापरतो, प्लस आता आपण बघितले तर आता तू कॉलरवाला टी शर्ट घातलं.
बरोबर. कॉलरमध्ये म्हणजे ज्यांका हॉटेलसाठी किंवा शॉपसाठी होई असतील ना त्यांच्यासाठी कॉलरसाठी पण आपण अवेलेबल केलेले असतो.
हां, बरोबर, म्हणजे तुमच्याकडे कॉलरवाले किंवा आपले विदाऊट नेक असतात, राऊंड नेक बोलतो आपण ते का, राऊंड नेकची टी शर्ट मिळतात, कॉलरवाले टी शर्ट मिळतात, प्लस हुडीज देखील असतात आणि लहान मुलांसाठी पण आपण टी शर्ट प्रिंट करतो.
नक्कीच. हो हो राऊंड नेक. हो हो
आता याच्यामध्ये फक्त एकशे ऐंशी जी एस एमचा कापड वापरला जाता की अजून बघा जे स्पोर्ट टाईपमध्ये एक कापड येईल, मग ते पण कापड आपल्याकडे अवेलेबल असतात.
हो हो चा हो हो असं.
तर भरपूर सारे ऑप्शन्स असतात, तर तुम्ही सगळी माहिती त्यांच्या इन्स्टा पेजवरून किंवा कॉल करून तुम्ही घेऊ शकतास. आणि टी शर्टाची क्वालिटी तर आपण आताच बघितली. साधारण या टी शर्टचा आणि आता बघू आपण बघितलं तर ह्यात जे आपण स्टिकर प्रिंट करतो तर ह्याची लाईफ किती असता?
बरोबर. ह्याची लाईफ साधारणपणे आपण चाळीस वॉश देतो.
चाळीस वॉश.
हां, त्यामध्ये स्टिकरची क्वालिटी तरी चांगली उत्तम प्रकारे आपण वापरलेली आहे आणि टी शर्टची क्वालिटी पण चांगलीच असतात.
हां हां,
त्यामुळे ते एक साधारणपणे दीड वर्ष तरी टी शर्ट आपला हमखास येतात, हमखास.
दीड वर्ष, बरोबर, म्हणजे दीड हां, म्हणजे एकदम रफ अँड टफ यूज असं तरी पण एक दीड वर्ष आरामात येऊ शकता.
त्याच्यावरती पण येतात पण साधारण यूज कसं असतं त्याच्यावरती. हां हो नक्कीच हमखास.
आणि आता मी बहुतेक ठिकाणी बघतोय जे आपली अशी टी शर्ट असतात जे म्हणजे प्रिंट करून देतात तर त्यांचा कलर वगैरे उडता, त्याच्यानंतर ते परत असे ताणतात, थोडे स्ट्रेच होतात,
बरोबर बरोबर.
तसं आपल्याकडे तरी सध्या म्हणजे अजूनपर्यंत कधी कंप्लेंट दिली नाही आपल्याकडे आता.
मग ओके, म्हणजे याच्यासाठी म्हणून तुम्ही ते एकशे ऐंशी जी एस एमचा कापड वापरता, त्याच्यामध्ये हे सर्व प्रकार येत नाही आणि hundred percent cotton.
हो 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 Hundred percent कॉटनमध्ये येतात.
बरोबर. आणि कॉटनमध्ये त्याच्यामुळे असल्यामुळे हे रंग वगैरे जावची काय भानगडी नाही.
रंग बिंग नाहीच.
तर इकडे आता या ठिकाणी गणपतीच्या ऑर्डरचा काम चालू असा फुल. तू पूर्ण एकटोच काम करतं?
हो, आपल्यासोबत बंटी असा, बंटी कांबळी, तो माझा पार्टनर आहे त्यामध्ये.
हां, बंटी कांबळी. हां.
मार्केटिंग सगळ्या गोष्टी तो सांभाळता, तो असता माझ्यासोबत.
बरोबर.
बाकीची पण आपली टीम असता, असं काय नाही मी एकटोच असतोय म्हणून असं काय नाही, बाकी पण टीम असता, घरातले असत, माझ्या घरातल्यांचो सपोर्ट जास्त प्र प्रमाणात असता माका.
हां. <laughs> हां, बरोबर. ओके. मित्रांनो, आताच आपण बघितलं की इकडे सर्व टी शर्ट असं जी गणपतीसाठी पूर्ण आपल्या भेटू शकतात आणि खूप चांगली डिझाईन आणि जी मालवणी टॅगलाईन असतात. त्याचसोबत इन्स्टा पेजला तुमका अपडेट देखील गावतलेच. आणि आता देखील ह्या जर संपूर्ण प्रिंटिंगचा काम चालू असा, तर साधारण किती महिने झाले वस्त्रकला ह्या पूर्ण ओपन करून?
साधारणपणे आता आपल्या एक दीड वर्ष कंप्लीट झाला.
दीड वर्ष.
हो हो.
ओके. आता दीड वर्षात साधारण किती टी शर्ट म्हणजे किती अशी डिझाईन आपण पब्लिश केलेले असतात
तरी बऱ्यापैकी आपण ते पंचवीस ते तीस डिझाईन्स आपण पब्लिश केलेले आतापर्यंत. ते तुम्ही इंस्टाग्रामच्या पेजला आपल्या बघू शकता सगळे डिझाईन्स त्यामध्ये.
आत्तापर्यंत? बरोबर, हो. आणि ती खूप चांगले म्हणजे अगदी वैयक्तिक माका पण आवडतात आणि तुमका पण आवडतीतच आणि क्वालिटीमुळे आपल्या परत परत कस्टमर मिळतातच, कारण महत्त्वाची असा डिझाईन ज्या स्टिकरची आणि क्वालिटी कापडाची, त्याच्यावरनं रिपीटेड कस्टमर येतात आणि म्हणून वस्त्रकला एकदम म्हणजे पूर्ण प्रसिद्ध असो आपल्या कोकणातलो मालवणी ब्रँड असा भारी.
हो, नक्कीच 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 नक्कीच. पण आणि क्वालिटी क्वालिटी नक्की.
हे आता होय महाराजाचा टी शर्ट प्रिंट होता.
हे बघू शकता पहिली ही प्रेसिंग करतो आपण साधारणपणे.
ह्या आपण काय करतो?
ही आता दुसरं प्रेसिंग झालेली आहे, म्हणजे तिची लाईफ चांगली राहते स्टिकरची आपल्या, ही बऱ्यापैकी जास्त दिवस राहतात ती ह्या.
हां, बरोबर. हां, मग त्या प्रेसिंग केल्यामुळे.
हां, तर बघू शकतास तुम्ही आता ब्लॅकवर आपण तर होय महाराजा एक टी शर्ट होता तिची केलेली आहे.
आणि वा वा, असं एकदम पूर्ण एकदम भारीच वाटतं.
हम्म.
<laughs> एक नंबर. तर आता पूर्ण टी शर्टचा प्रिंटिंगचा काम चालू असा. मग सध्या अजून एक म्हणजे आपल्याकडे प्रॉब्लेम चालू झालो. आता ही बघा, ही सुंदर एवढी डिझाईन असत ना, तर तुम्ही आता म्हणजे मी स्वतः बघतोय तुमका, ही डिझाईन करणं साधी सोपी गोष्ट नाही आहे.
बरोबर. नाही,
याच्यासाठी काहीतरी शिक्षण घ्यायचा लागता, त्याच्यासाठी तो पूर्ण सेटअप लागता, खर्चिक गोष्ट असा ही, बरोबर की नाही?
बरोबर. हो,
आणि सध्या ही खर्चिक गोष्ट एवढी आपण करतो, स्वतःच्या डेव्हलप करतो डिझाईन आणि दुसरे कोणतरी कॉपी करतात, याच्यावर कसा काय तुम्ही काय काय करतात किंवा यांका काय मेसेज, म्हणजे माका तरी वैयक्तिक वाटता की यांका सगळ्यांवर डायरेक्ट पोलीस केस करू हवी.
बरोबर. नाही, आता कसं आपण हे डिझाईन्स करतो ना, ते आपण सोशल मीडियावर तर टाकू लागतात आपल्या, त्याशिवाय आपल्या लोकांका दिसूची नाही गोष्ट.
हां हां, बरोबर. हो.
मग त्यामध्ये कोण कोण असतात व्यक्ती की ते घेऊन ते कॉपी करतात सध्याच्या, त्यामुळे हां ती फुकटात मिळतात.
हां, त्यांका ती का फुकटातच मिळता.
आपण त्यांका रिक्वेस्ट करत असतो साधारणपणे की बाबा तुम्ही आमचे डिझाईन्स यूज करू नका, पण कधी कधी असतात असे व्यक्ती, ते आपण काहीच बोलू शकत नाही त्यांका.
हां,
आता शेवट आपला नक्कीच नक्कीच होऊ पाहिजे त्याच्यावर काहीतरी, कारण खूप ह्या डिझाईनसाठी खूप मेहनत असतात.
बोलू शकत नाही, पण त्यांच्यावर काहीतरी कारवाई होऊकच हवी. हो,
एक वाक्य असतं ते मालवणी भाषेत वाक्य शोधणे, त्याच्यानंतर त्याच्यावर अभ्यास करून डिझाईन करणे, एका वेळ पण आपलं तेवढं जाता, ते गोष्टी असतात त्यामध्ये.
बरोबर. हां हां, वेळ पण जातो. हो.
आणि ह्या सगळा करू जे पूर्ण सेटअप लागतात तो पण लाखाच्या घरात, म्हणजे अगदी त्याचो पी सी वगैरे असा, त्याची सॉफ्टवेअर असतली, परत त्यासाठीचा घेतलेला शिक्षणवाली स्किल्ड माणसं असतली.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. हो हो, नक्कीच नक्कीच.
तर आता ही तुझी टीम किती म्हणजे कशी कशी टीम आहे काम करता?
बरोबर. ही आपली सोशल मीडियाची टीम वेगळी असतात, त्यामध्ये डिझाईन्समध्ये मी स्वतः करतोय, परत आपली टीम असतात ती पण करत असतात त्यामध्ये कामं.
हां. हां. बरोबर.
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स असतात, त्याच्यावर आम्ही अभ्यास करून ते डिझाईन्स करत असतो आपण.
ओके. तर खूप मोठी टीम असा वस्त्रकलाच्या पाठीमागे आणि त्याच्यामुळे आपल्या ही सुंदर सुंदर अशी डिझाईन बघूक मिळतात. रोहित, आपण आता ही जी गणपतीसाठी नवीन टी शर्ट आणलेली असतात तर याची ऑर्डर्स कसे काय आपण घेऊ शकतो किंवा कोणकोणत्या ठिकाणी ही डिलिव्हरी अवेलेबल असा?
बरोबर. ते आपले ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल असतात. त्यामध्ये आपलं नंबर, फोन नंबर असा आपलो, तो आपलो eight triple nine three zero seven five one seven, ह्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतास किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकतास.
हां. हां. हां.
तुमची ऑर्डर घेतली जातली आणि जशी तुमची साईज होत ना तशी आपण साईज चार्ट किंवा तुमका डिझाईन्स जे बघू असतील ना त्याची आपण पी डी एफ पण तुमका सेंड केली जाता.
हां. हां.
त्यानंतर तुमची ऑर्डर बुक झाल्यानंतर तुमका पाठवली जातं ऑर्डर.
बरोबर. आणि पेमेंट सिस्टीम कशी आहे?
साधारणपणे आपण ऑनलाईनच पेमेंट घेतो सध्या तरी आपण त्यामध्ये, मग ते ऑनलाईन.
हां, म्हणजे पहिला ऑर्डरच्या आधी.
हो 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 ऑर्डर तुमची घेतल्यानंतर पेमेंट प्रोसेस झाली ना की दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी आपण आपण आपली जी ऑर्डर डिस्पॅच केली जातं आपल्याकडनं.
ओके. हां. डिस्पॅच केली जातं. ओके. आणि मुंबईत?
आणि साधारणपणे सेवन डेज आपण मुंबईमध्ये सांगतो, पण एक चार पाच दिवसात आपलं टी शर्ट पोचतात.
हां. बरोबर. कारण पूर्ण इकडून कुरिअर वगैरे आपण करून तो ट्रान्सपोर्ट तिकडे जाईपर्यंत तो वेळ लागता.
हो हो, नक्कीच नक्कीच
अ, तर तुमच्या अशा प्रकारे तुमका ही टी शर्ट सगळी मिळू शकतात आणि खूप सारे डिझाईन असतात आणि नवीन काय जर डिझाईन असतील तर आपल्या इन्स्टा पेजला देखील अवेलेबल त्याचे अपडेट असतात.
नक्कीच नक्कीच. किंवा तुमच्या ग्रुपची म्हणजे काहीतरी नवीन डिझाईन असली किंवा ती कस्टमाइज म्हणून तुमका करूची असली ना तर ती पण आपण करतो त्यामध्ये.
हां. बरोबर.
तुमच्या गणपतीच्या काहीतरी तुमच्या आडनावाचा असला तर समजा शिंद्यांचो गणपती तसा पण आपल्याकडे केला जाता.
ओके. हां. हां.
साधारणपणे ना एका कस्टमरची मागणी होती की हॅशटॅग चिंदर असा म्हणून होता, पण त्यांका आपण करून दिलेला की जरासा डिझाईन क्रिएटिव्ह केलेला त्यामध्ये.
हां. हां. बरोबर. म्हणजे त्यांनी फक्त असं नाव सांगितल्यानी आणि ह्या तुम्ही डिझाईन करून दिलात.
हो हो, त्यांनी फक्त हो
तर आता ह्या अ, संपूर्ण टी शर्ट आता ह्या कस्टमाइज टी शर्टची प्राइस किती जाता?
बरोबर. कस्टमाइज टी शर्ट आपला साधारणपणे एक साडेपाचशेपर्यंत जाता, पण जास्त क्वांटिटी असली ना तर आपण कमी करतोच.
ओके. हां. रेट कमी करून देऊ.
नक्कीच.
आणि आता आपण जी सर्व टी शर्ट बघितली असं त्याची किंमत साधारण किती असा?
ही आपली साधारणपणे चारशे रुपये कॉस्टिंग चालू असतात त्याचं, आणि लहान तीनशे रुपये त्यामध्ये.
ओके. अगदी लहान मुलांची? लहान मुलांची ती तीनशे रुपये.
हो,
मग ती साधारण किती साईजपर्यंत येतात लहान मुलांची?
त्यामध्ये सहा महिन्याच्या मुलापासून ते चौतीस साईजपर्यंत आपल्याकडे तीनशे रुपये कॉस्टिंग ना विथ त्यामध्ये डिलिव्हरी चार्जेस असतात, तो वेगळो तो वेगळो तो वेगळो.
हां. इन्क्लुडिंग डिलिव्हरी तो वेगळो, म्हणजे तीनशे प्लस डिलिव्हरी चार्जेस.
हो हो,
ओके. आणि त्याच्यानंतर जी आता मोठ्यांची टी शर्ट असतात ती साधारण किती साईजपासून चालू होतात?
मोठ्यांचे हो. ती आपल्याकडे छत्तीस साईजपासून ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत.
हां.
हो नक्कीच नक्कीच.
अठ्ठेचाळीस साईजपर्यंत ही मोठ्यांची टी शर्ट असतात आणि त्यांची प्राईस असा चारशे रुपये आणि डिलिव्हरी चार्ज वेगळो.
चारशे रुपये वेगळं त्यामध्ये.
तर अशी पूर्ण ह्या टी शर्टांची किंमत असा. आणि ऑर्डरचे तर आपण बघितले की ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी असा आणि गावाक येवचे तुम्ही असाल तर गावात पण तुम्ही कलेक्ट करू शकता.
नक्कीच. हो, नक्कीच नक्कीच. तुम्ही मला
आता आपण ही G T shirt असतात ती कशी प्रिंट केली जातात ती आता आपण बघूया. अ, पहिल्यांदा म्हणजे पूर्ण ही प्रोसेस नक्की कोणत्या प्रकारची असतात, क- कशी असतात ऑर्डर मिळा ऑर्डर मिळाल्यापासून?
त्यामध्ये आपण पहिला व्हॉट्सअपला मेसेज केला जातो कस्टमरने, त्याच्यानंतर आपण त्यांका पूर्ण कॉर्डिनेशन करतो आणि त्याच्यात तुमका जी ऑर्डर होई ना ती पहिली घेतली जाता आणि त्याच्यानंतर आम्ही पेमेंट प्रोसेस झाल्यानंतर ना टी शर्टचा जी टी शर्ट होया ना तर आपण बुक करून घेतो त्यांच्याकडनं आणि त्या दुसऱ्या दिवशी त्यांना डिस्पॅच करतो.
हां हां बरोबर. हां हां ओके.
मग त्यांची जी ऑर्डर असते ना आपली, आता हे एक कस्टमरची ऑर्डर होती त्यामध्ये नाथ भजनाचं म्हणून त्याका होया होता ग्रीन कलरमध्ये.
हां हां हां
मग त्या पहिला प्रेसिंग आहे ह्या साधारणपणे ह्या डी टी एफ आहे, जो स्टिकर आहे आपल्याकडे ह्यो ह्यो स्टिकर असतो असं एका डी टी एफ म्हटला आता.
ओके. हे स्टिकर असतात असे. हां ओके. आणि तो आपण असं पूर्ण त्या प्रेसिंग मशीनवर टी शर्टवर ठेवतो.
हो,
आणि साधारण किती मिनिटं ठेवचे लागतात?
हा तीस सेकंद असता पहिलो या,
पहिलो प्रेस तीस सेकंद.
पहिली तीस सेकंद असता, नंतर परत एकदा तीस सेकंद केला जाता आपल्याकडे.
डबल प्रेसचो काय फायदा, म्हणजे काय काय सिस्टीम असा ही?
डबल प्रेस साधारणपणे कसा माहिती, त्याची लाईफ चांगली राहता.
बरोबर.
हां हो, काही जण सिंगल प्रेस करतात, काही जण डबल प्रेस करतात.
काही जण सिंगल प्रेस पण करतात. हां
आपण डबल प्रेस करतो बऱ्यापैकी.
हां त्याच्यामुळे हे टी शर्ट जास्त काळ टिकतात आणि तो जो आपला स्टिकर असता ज्यासाठी आपण त्या टी शर्ट घेतो तो एकदम कायमस्वरूपी राहतो, अगदी वॉश केल्यामुळे पण जात नाही.
हो, तर बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता पहिलो प्रेस झालेलो आपलो.
बरोबर. हे आता पहिलो प्रेस झालेलो असा, आता पूर्ण आपण प्रेस करतो तर ह्या पूर्ण हीट आहे ना, गरम असा, त्यामुळे पूर्ण एक काळजी घेऊची लागतं आपल्याक.
हो हो हो, हीट मशीन आहे त्यामध्ये. आणि पहिलो प्रेस असं त्यामध्ये, आता दुसरो प्रेस आपण करतो. बघ हो हो, नुसतं नक्कीच.
डायरेक्ट पहिलो प्रेस स्टिकर लावून नंतरचं प्रेस डायरेक्ट असाच. अगदी साधारण माका वाटतं एक मिनिटामध्ये टी शर्ट होतात, अधिक एक मिनिटामध्ये एक टी शर्ट आपला इकडे प्रिंट होतं आणि त्याच्यामुळेच माका वाटतं ह्या काम जरा थोडा सोयीस्कर पडतं आपल्या, कारण फक्त काय ऑर्डर घेतल्यानंतर प्रिंट करू काय आपल्याला वेळ लागत नाही.
हो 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 नक्कीच. हम्म.
ज्या प्रकारे साईज असतील, कलर असतील, स्टिकर असतात, तसं आपण प्रिंट करून लगेच डिस्पॅच करू शकतो.
हो,
त्याच्यामुळे नक्की ऑर्डर करा.
त्यामध्ये आता आपला दुसरो प्रेस पण झालेलो आणि तुम्ही बघू शकता त्याच्यावर.
वा, नाथ भजनाचा हे बघा दुसरा टी शर्ट आपल्या या ठिकाणी प्रिंट झालेला असा, खूप सुंदर आणि एकदम म्हणजे माका तरी वैयक्तिक आवडतं.
हे बघा,
आता कसे जे रेग्युलर आपण शर्ट वगैरे घालताना, हा हा जे यंग पिढी आताची आहे ना, ते का हे असे टी शर्ट आणि त्याच्यामध्ये तुम्ही नावं पण बघितलं असणार.
भजन वेडे आहेत त्यामध्ये, भजन वेड्यांका जास्त आवडतं
आता बघा तुम्ही मोमोज खा, मोदक खा, ही पूर्ण जी क्रिएटिव्हिटी आहे ना एकदम भन्नाट असतात. त्याच्यामुळे पूर्ण माका तरी वैयक्तिक आवडतं ती टी शर्ट भारी.
नक्कीच.
मंडळी, तुमच्या भजनी मंडळाची जर तुमका अशी टी शर्ट छापूची असतील तर त्याच्यासाठी देखील या ठिकाणी स्टिकर असत, पखवाजवादक असा, चक्कीवादक असा, त्यानंतर भजनी बुवा असा, टाळवादक असा, त्यानंतर नाद भजनाचो असा, ही अशी भरपूर सारे टी शर्टाचे प्रिंट असत जे तुमका मिळू शकतात. आणि इकडे आता कुठला प्रिंटिंग चालू असा?
भजनी असतात, भजनी मंडळी त्यामध्ये बघू शकतास तुम्ही.
भजनी मंडळ. त्या बघा आपल्या पूर्ण अशी तुम्ही भजनी मंडळाचे टी शर्टही छापू शकता.
हे बघा,
सो वा, सॉलिड.
एकदम व्हेरीफाय म्हणजे आता जे इंस्टाग्रामला आणि फेसबुकला जो हे येतं ना,
हो, जो ट्रेंडिंगला जो व्हेरीफायचा जो विषय चालू असा ना त्या संदर्भातच आपण केलेला त्यामध्ये.
हां, त्या तसा डिझाईन पूर्ण केलेला असा, खूप सुंदर.
हो नक्कीच.
तर हे देखील तुम्ही टी शर्ट नक्की मागवा आपल्या संपूर्ण ग्रुपसाठी. आणि याची लास्ट डेट असं आपली अठरा ऑगस्ट, अठरा ऑगस्ट.
अठरा ऑगस्ट म्हणजे मुंबईकरांसाठी, म्हणजे बाहेरच्या मुंबईकर किंवा पुणेकरांसाठी अठरा ऑगस्ट असा.
हां, गावात खूप कमी मिळतं रे.
बाकी सिंधुदुर्गातलो जो असतो ना ते का आपण ऑल इंडिया कधी पण तुमका मिळू शकता, कधी पण.
हां, कधी पण मिळू शकता, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. रोहित, साधारण तुझं म्हणजे शिक्षण कसं आणि तू या क्षेत्रात कसं येईल?
मी साधारणपणे पहिला एका कापडाच्या दुकानात कामाकच होतोय त्यामध्ये, आणि ती माका आवड आहे मेन म्हणजे कापडाची, एका ब्रँडच्या संदर्भात माहिती घेण्यासाठी.
हां. हं.
आणि आणि मी स्वतः ग्राफिक डिझाईनचा कोर्स केलेलो होतो.
ओके.
मी डिझायनर आहे स्वतः, आणि डिझाईन संदर्भात मग माका काहीतरी वेगळा काहीतरी करू जातो, म्हणजे कापड आणि डिझाईन ह्या दोन मिक्स करून मी ही गोष्ट ह्या केलेलं आहे त्यामध्ये.
हां. हां. बरोबर.
आणि त्यामध्ये एक कापडचा अनुभव असल्यामुळे मी चांगली क्वालिटी कशी देऊ शकतो हे मी प्रयत्न करत असते कधी पण कस्टमरसाठी.
बरोबर. आणि त्याचसोबत तू ग्राफिक डिझायनरचं पूर्ण कोर्स केला असल्यामुळे डिझाईन देखील तुझी पूर्ण अट्रॅक्टिव्ह बनवतोस.
नक्कीच. हो हो
बरोबर. आणि त्याच्यानंतर म्हणजे आता ही सुरुवात दीड वर्षापासून साधारण झाली.
हो.
टीम नक्की कशी काम करता पूर्ण आणि किती माणसांची टीम असा वस्त्रकला?
त्यामध्ये आपल्याकडे एक टीम अशी म्हणू शकत नाही, साधारणपणे बंटी आणि मी स्वतः करत असतो.
हां.
आपण माझे घरचे असत, त्याच्या बंटचे बंटीच्या घरचे असत, ते पण काम करत असतात आपण साधारणपणे.
हां. बरोबर.
आणि बाकीची पण टीम असा, म्हणजे जेव्हा आपण बाकीचे स्टॉल आणि लावतो ना तेव्हा आपली टीम असता तिकडे.
हं. बरोबर. हां, म्हणजे हे संपूर्ण टीम करून तुम्ही त्या टी शर्ट प्रिंट करणार, डिझाईन हे करणार, त्याच्यानंतर सोशल मीडियावर पूर्ण पब्लिसिटी म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट करणार, त्याच्यानंतर ह्या पूर्ण पॅकिंग वगैरे ह्या सगळं संपूर्ण चालतं.
हो नक्कीच. हो हो नक्की
तर खूप सुंदर असं म्हणजे ह्यो व्यवसाय आतापर्यंत सांभाळता हा रोहित. भविष्यात अजून काय म्हणजे आता तरी आपण बघितलं तर तुझ्या डिझाईनमध्ये व्हेरिएशन्स आणि नवनवीन असे ट्रेंडिंग टॉपिक येतातच.
नक्की. हो
भविष्यातला असा काय म्हणजे तुका वाटतं की आपलो ब्रँड कुठपर्यंत काय पोहोचायचं? आता पण तर जगभरात आपली टी शर्टा जातातच.
हो.
साधारण सगळ्यात लांब डिलिव्हरी कुठपर्यंत कुठली गेली या?
आपण जर्मनीपर्यंत पोहोचवलं आता. हो हो नक्कीच.
जर्मनीमध्ये टी शर्टा, वा भारी. म्हणजे आपण सिंधुदुर्ग, मुंबई, पुणा शहर, महाराष्ट्र, भारतात, भारतात पण आपली म्हणजे काही काही कोणत्या कोणत्या राज्यात?
हो बाहेर, हो गुजरात सुरत साईडला पण आपली टी शर्ट गेलेली असतात त्यामध्ये.
बरोबर. आणि या जर्मनीत पण, म्हणजे जगभरात संपूर्ण हे टी शर्ट जातं, कारण आपलं मालवणी ब्रँडच असं.
हम्म. तर लोकांचं एक प्रेम आणि मालवणी माणसं पण देशाबाहेर पण असत, मग त्यांका पण एक वाटतं की आपलं एक रुबाब असावं टी शर्टांसंदर्भात, त्यामध्ये पण गोष्टी असत.
बरोबर. हो. वैयक्तिक आणि फिरणारे प्रवासी असतात ते नक्की टी शर्टा घालतात.
हो हो नक्कीच
अगदी आम्ही तर ही मालवणी टी शर्टा घालूनच आम्ही पूर्ण ट्रेनमधून वगैरे जो बसचा प्रवास असता तो आपण करतो. तर रोहित, खूप खूप तुझे आभार की तू म्हणजे काही नोकरी वगैरे न करता या ठिकाणी स्वतःचो एक व्यवसाय चालू करूचो म्हणजे जो प्लॅन केलास आणि आतापर्यंत जो दीड वर्ष पूर्ण सांभाळत असस त्याच्याबद्दल तुझे खूप आभार.
नक्कीच. हम्म.
तुझ्याकडून खूप जे आपले तरुण असतात ते प्रेरणा घेतलेच की जॉबपेक्षा आपलो व्यवसाय आणि तो हां आणि तो पण आपल्या गावात राहावा.
धन्यवाद. नक्कीच. जॉबपेक्षा बिझनेस चांगलो कधी पण. हो हो.
आता तो डिझायनर असा तुका काहीतरी आरामात साठ सत्तर हजाराची नोकरी आरामात मिळाली असती, पण ती तू न करता स्वतःचं एक नाव कमवूसाठी या ठिकाणी व्यवसाय करता आणि प्लस यासोबत जी टीम असतात त्यांना पण रोजगार हे मिळता, बरोबर आहे ना?
हो. नक्कीच नक्की. नक्कीच. हम्म. तेंका हो हो.
अं, मित्रांनो, आम्ही प्रत्येक वेळी सांगत असतो व्हिडिओत ना की मुंबईत नोकरीक जाण्यापेक्षा म्हणजे शहरात बाहेर नोकरीक जाण्यापेक्षा या ठिकाणी स्वतःचो गावाकडे व्यवसाय करा. आता व्यवसायाची संधी एवढ्या असत ना की अगदी गावाक राहून तुमका शेती करूचीच हा किंवा खयचा तर एकदम मजुरीचा काम करूचा अशी गोष्ट नाही हा. खूप सारे नवीन संधी असतात, खूप सारे प्रकारचे व्यवसाय असतात जे आता आपल्याकडे पूर्ण ट्रेंडिंगला येतातच आणि ते भविष्यात त्यांका खूप मार्केट असणार हा. तर त्या गोष्टीचा अभ्यास करून आपण आपलो व्यवसाय निवडूचो असा आणि तो आपल्या गावाक या ठिकाणी करूचो असता. मेहनत प्रत्येक गोष्टीत असा, त्याच्यानंतर ते डेव्हलप करूच्यासाठी देखील तुमका प्रयत्न करूचे लागतले, त्यामुळे ती तर कोणाक हे चुकलेलाच नाही हा. अ, त्याच्यामुळे आपण जे असे पूर्ण आपल्या कोकणातले युवा उद्योजक असतात जे व्यवसाय करूसाठी धडपडतात ह्यांच्या आपण पूर्ण त्यांची माहिती देत असतो, त्यांका जगभरात पोचवत असतो. तर ज्या प्रकारे आम्ही हे असे व्हिडिओ बनवून त्यांका प्रकाश झोतात आणतो, तसाच तुम्ही त्यांच्याकडनं त्यांच्या जे ते व्यवसाय करतात तर जे वस्तू असतात तर ते खरेदी करा, ह्या तुमचा देखील काम असा. त्यासोबत अ, जे आपले टी शर्ट वगैरे असतात ते विकतात तर त्याचे व्हिडिओ किंवा त्यांच्या इंस्टाग्राम पेजचे संपूर्ण टी शर्टचे ब्रँडिंग असतं तर ते शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रपरिवारात कुटुंबात कोणाक हे टी शर्ट आवडली तर ते देखील नक्की घेऊ शकतात. त्यांना नक्की वस्त्रकलाचो रेफरन्स द्यावा. तर या व्हिडिओमध्ये आपण एवढाच, ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये देखील आपण असेच युवा उद्योजक आपल्या कोकणातले असतात ते प्रमोट करत राहणार आहोत. त्याच्यासाठी आपला suvarn kokan vlog YouTube channel देखील फॉलो करून ठेवा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यावा.